शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे सदाबहार तैवान पिंक पेरू. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे हा. श्री बापू मारुती निंबाळकर, माजी सरपंच, मुक्काम पोस्ट वसंतगड, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता सदाबहार तैवान पिंक पेरू म्हणजे ज्याला वर्षभर उत्पादन येतं आणि एक झाड आपल्याला चाळीस पंचेचाळीस किलो माल देतं. जे आपली कराड सुपणे भागात पश्चिम सुपणेमध्ये श्री अवताडे बापू पेरू बागायतदार, ज्या शेतकऱ्यांना एका झाडाला एका वर्षामध्ये ऐंशी पंच्याऐंशी किलो हा सदाबहार पेरू म्हणजे तैवान पिंक पेरू उत्पादन घेतलेले असे बहात्तर वर्षाची व्यक्ती अवताडे बापू, एकदम अंगठा बहादूर असणारी व्यक्ती, पण शेती विषयामध्ये चांगला अभ्यास असणारी आणि वेगवेगळे नवीन प्रयोग करणारी. कारण अवताडे बापूंनी सफरचंद पण लागवड केलेली आहे. ह्या वर्षी सफरचंद चालू झालेले आहेत कराड पश्चिम सुपण्यामध्ये, सातारा जिल्ह्यातली हे गोष्ट आहे. ह्याचबरोबर आता आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री बापू मारुती निंबाळकर माजी सरपंच. आता सरपंच साहेबांनी जी रोपाची लागवड नियोजन केलं आहे हे सहा बाय पाचवरती एकरामध्ये बाराशे रोपं, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता संपूर्ण महाराष्ट्रात आपण जी रोपं देत असतो ही मातीमधली, कारण ही स्वतः बनवलेली रोपं आहेत, मदर प्लांट आपले, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोप, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. कारण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जरी रोपं मिळत असली तर कुठेही आपल्याला अनुदानाला बिल मिळत नाही, पण आपण तैवान पिंक पेरू सफेद आणि तैवान पिंक ही दोन्ही रोपं देत असतो. त्याचबरोबर आपल्याकडे V N R, Allahabad Safeda, Lucknow, Gujarat red diamond असे सर्व पेरूची रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीची रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता बघू शकतो आपण सर्व झाडांना फुलकळी आहे. पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे याला वर्षभर उत्पादन मिळतं आणि एक झाड आपल्याला चाळीस पंचेचाळीस किलो माल देतं. पण आपल्या शेतकरी बंधूंनी ऐंशी पंच्याऐंशी किलो उत्पादन घेतलेले बरेच शेतकरी आहेत. आता जसं मी तुम्हाला बोललो की पश्चिम सुपण्यामधील श्री अवताडे बापू बहात्तर वर्षाच्या व्यक्तीनं शे सफरचंद, बारमाही लिंबू, साई सरबती, त्याचबरोबर सदाबहार तैवान पेरूची लागवड केलेली आहे आणि उत्पादन चांगलं घेतलेलं आहे. ह्याचबरोबर परभणीमध्ये समगा म्हणून आहेत दिनेश सरकटे यांनी पण लागवड केली आहे, साडेतीन हजार रोपं लावलेत आणि उत्पादन चांगलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर यवतमाळमध्ये पण भारी गावात ह्या पेरूची लागवड झाल्या, चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. कागल तालुक्यामधील शिक्षक श्री लो संभाजी लोहार सर यांनी पण पेरूमध्ये चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी सदाबहार तैवान पेरूची माहिती घेणार आहोत, यामध्ये हा पेरू जर म्हटलं तर लावल्यापासून आपला अगदी आपल्याला पाच ते सहा महिन्यात पेरू चांगले सेटिंग होत असतात आणि सात ते आठ महिन्यात आपल्याला पेरू बाजारामध्ये विकता येतो. पेरूची साईज येते तीनशे साडेतीनशे ग्रॅम. त्यानंतर आपल्याला पेरूची टिकवण क्षमता चांगली आहे, खायला बियाचं प्रमाण कमी असल्यामुळं आणि चवीला गोड असल्यामुळं बाजारमध्ये मागणी असते वर्षभर. आणि आपल्याला उत्पादन जर म्हटलं तर सरासरी चाळीस पंचेचाळीस किलो एकरामध्ये आपण हजार ते बाराशे रोपं लावू शकतो. शेतकरी बंधूंना चांगले उत्पादन देणारी आणि पेरूमध्ये ताण न देण्याचा प्रकार म्हणजे आता आपण लखनौ सरदार एकोणपन्नास जो लावतो, त्याचबरोबर V N R Gujarat red diamond पेरू लावतो, तर त्याला आपल्याला पहिली गोष्ट ताण द्यावा लागतो, पाणी बंद करावं लागतं, त्यावेळी त्या झाडाला फुलकळी येत असते. याविरुद्ध ह्या झाडाला रोज जरी पाणी दिलं तर अशा प्रकारचं बघू शकतो आपण फुलकळी पेरू असे लागलेले आहेत. अगदी शेतकरी बंधूंना पहिले चार महिने पेरू तोडून कंटाळा येतो, कारण वर्षभर उत्पादन देत असल्यामुळं जोपर्यंत आपण खरड चटणी करत नाही तोपर्यंत आपल्याला या झाडाला भरपूर प्रमाणात माल घेता येतो. आणि जे झाड आपल्याला एका वर्षात चाळीस पंचेचाळीस किलो माल देतं, उत्पादनाचा बेस जर म्हटलं तर शेतकरी बंधूंना पंचवीस रुपये जरी जागेवर विकला तरी एक झाड आपल्याला वर्षाकाठी एक हजार रुपयाचं उत्पादन देते. एकरामध्ये एक हजार ते बाराशे रुपये लावू शकतो आहे. आणि शेतकरी बंधूंना वार्षिक उत्पादन जर म्हटलं तर एकरातून आपल्याला सरासरी आठ ते दहा लाख रुपयाचं उत्पादन. रोप लावताना तर आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे, सरीमध्ये थोडा खड्डा घेऊन त्यामध्ये आपण शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. बघू शकतो आपण जी लहान रोपं वाढतात ती बाजूला काढली जातात आणि सिलेक्शन करून दिलं जातं, कारण आपल्या नावाला जपलं जातं. महाराष्ट्रातली सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता ही जी रोपं शेतकरी बंधूंना येतात, शेतकरी बंधूंनी तीनचा पट्टा लावायचा आहे. अशा तीनच्या लाईनी जर लावल्या आपण तर मध्ये गॅप ठेवला तर दोन्ही साईडनं पाणी मारता येतं. आणि आठ ते दहा दिवसानंतर लागवड करायची आहे. आता रोप लावतेवेळी जसं तुम्हाला शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. मातीमधली रोपं असल्यामुळे निमेटोड होत नाही.
बाबी पाठी दे.
पहिली गोष्ट, महाराष्ट्रात आता विजयवाडा असेल, आंध्र, कोलकाता इथून कोकोपीटमधली रोपं ट्रेमधली मागून रो शेतकरी बंधूंना जी दिली जातात ती रोपं फळधारणा व्हायच्या आधी झाडं वाळायला चालू होतात.
मला बघायचं अवघड होतं ना, जायच वेळ काढणारी
कराडमधील वाघाव असेल, निळेश्वर म्हणून आहे, तर तिथल्या शेतकऱ्यांनी बागा काढून टाकल्या अगदी आठ दहा महिन्यातच, कारण पूर्ण बागेमध्ये निमॅटोड ज्या मुळांना गाठी झाल्यामुळं बाग पूर्णपणे गेलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनी स्वस्तातली जी रोपं मिळतात त्याला असा प्रॉब्लेम असतो, म्हणून म्हण आहे सस्ता रोये बार बार महंगा रोये एक बार. आपल्या क्वालिटीला आपण जपण्यासाठी मातीमधली अख्ख्या महाराष्ट्रात पहिलीच नर्सरी आहे की मातीमधली रोपं शेतकरी बंधूंना देते. तर सदाबहार तैवान पेरू जर म्हटलं तर लावल्यापासून आपल्याला वर्षभर उत्पादन. त्याचबरोबर आता आपण रोपं लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घ्यायचं आहे एक किलो, बारा एकसष्ट एक किलोमधलं घ्यायचं आहे आणि बावीस टीन पावडरमधलं घेऊन साधारण आता जे आपले निंबाळकर साहेब आहेत यांची बाराशे रोपं आहेत, तर याला प्रमाण आपल्याला एक किलो ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट एक किलो आणि बावीस टीन अडीचशे ग्रॅम साधारण आपल्याला चारशे लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला दुसऱ्या सातव्या दिवशी ड्रेंचिंग द्यायचं आहे. मगाने किंवा आपण ड्रीप वाटे सोडलं तरी चालतं. त्यानंतर एक महिन्यानं त्याला आपण पन्नास ग्रॅम डी ए पी देऊन रिंग पद्धतीनं मातीची भर लावायची आहे. एक महिन्यानं झाडाचे शेंडे खोडायचे आहेत. शेंडे जर म्हटलं तर असं बोला की तो बोल की तो शेंड्याशी खोडायचे आहेत, त्यामुळे झाडाला फुटवा येतो आणि झाडाची वाढ व्हायला चालू होते. बरोबर आपल्याला रोप लावल्यानंतर शेतकरी बंधूंना अशा प्रकारच्या कळ्या येत जातील, तर अशा कळ्या तोडून टाकायच्या आहेत जेणेकरून झाडाची वाढ व्हावी चांगली आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. त्यानंतर शेतकरी बंधूंनी ही रोपं लावताना बागेत एक शंभर एक रोपं झेंडूची लावायची आहेत, जेणेकरून बागेमधील पहिली जी खतं आहेत आपल्या शेतामधली ती रोपांना इफेक्ट होऊ नये त्याचा. जसं कोटिंगचा युरिया असेल किंवा रासायनिक खतं जी विरघळेल नाहीत ती विरघळ जे आपल्याला निमॅटोड किंवा जे जमिनीमध्ये बुरशी आहे ती खेचण्याचं काम आपलं झेंडूच्या रोपापासून होत असतं. तर आंबा असेल, केळीची बाग असेल, पेरूची बाग असेल, त्यामध्ये सर्व शेतकरी बंधूंनी झेंडूची रोपं लावायची आहेत. सरासरी एक शंभर रोपं लावावी लागणार जागी जागी. त्याचबरोबर आता फवारणी फवारणी आपण अमावस्या पौर्णिमेला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याचबरोबर एकोणीसशे एकोणीस पावडरमधील दहा ग्रॅम हमला असेल, बावीस तीन दहा ग्रॅम असेल, दहा मिली दहा ग्रॅम आणि एकोणीसशे एकोणीस वीस ग्रॅम घेऊन दर अमावस्या व पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. असं आपण सहा महिने जर झाडाला जपलं तर एकदा रोप वाढून आले की आपल्याला उत्पादन हे चांगलं देत असतं. जसं आता जे व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, अशा प्रकारे अवताडे बपणी केल्यामुळं एका वर्षातच ऐंशी पंच्याऐंशी किलो माल काढलेला असे शेतकरी आहेत आपल्याकडं.
अगं मग इकडची नाही एकच.
सर्व शेतकरी बंधूंना आपण जे नियोजन देतो आहे, सल्ला मार्गदर्शन देतो आहे, त्या पद्धतीने शेतकरी बंधूंनी बागा डेव्हलप होत असतात. गेल्या महिन्यामध्ये आपला एक तारखेला गुलटेकडी मार्केटला आंबा आलेला आहे आणि आंब्याला दर चांगला मिळालेला आहे. स्वतः मी बी एस सी असल्यामुळे आज जे माझे चार लाख कस्टमर आहेत, मग त्यामध्ये नारळ बागायतदार असतील, आंबा बागायतदार असतील, पेरू बागायतदार, लिंबू बागायतदार असे सर्व असतील, चिंच बागायतदार आहेत. कारण माझ्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळत असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे पेरूबरोबरच बारमाही लिंबू, साई सरबती म्हणतात, कागदी लिंबू, त्याचबरोबर व्हिएतनाम मारली फणस असेल, चिंच पी के एम असेल, पुन्हा अंजीर असेल, गोल्डन सीताफळ, बहानगर सीताफळ, कालीपत्ती चिकू, गोलवट चिक्कू, केशर आंब्याबरोबरच आपल्याकडं सदन पद्धतीने केशर आंबा असेल, जो आपल्याला सहा वर्षाचं रोप दीड ते दोन फूट उंचीचा आहे, नव्वद रुपये पोच होते, जी महाराष्ट्रात आपली पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. त्याचबरोबर दोन वर्षाचं रोप असेल, केशर आंबा, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, अगदी अगदी मियाझाकी जापनीज आंबा असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. त्याचबरोबर बुटके लोटन नारळामध्ये Malaysian dwarf, green dwarf, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D अशी सर्व रोपं मिळत असतात. अगदी आंब्यापासून एक ते पाच वर्षे, तसेच पेरूमध्ये आपल्याला सर्व साईजमध्ये अगदी तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे अशी सर्व फळझाडामध्ये रोपं मिळत असतात. आवळा असेल, नरेंद्र सात, नरेंद्र चार, त्याचबरोबर इतर ऑर्नामेंटल प्लांट असतील, star fruit, avocado, lychee, dragon fruit, गोड चिंच असेल, असे सर्व रोपं आपल्याकडे मिळत असतात. तर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतो, त्याचबरोबर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. बघू शकतो आपण इतर नर्सरीवाल्यासारखं आपलं काम नसतं, सर्व रोपं सिलेक्शन करून दिली जातात. जे खराब रोप बारीक वाटतं ते बाजूला काढलं जातं. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आता गाडी थप्पी लावली जाते ती बघू शकतो आपण. अशा प्रकारे आता जो बाराशे रोपं आपण लोडिंग करणार आहोत त्यामध्ये अशा प्रकारची थप्पी, सदाबहार तैवान पिंक पेरू लोडिंग, खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
काय बी एस सी ॲग्री केली आहे का?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.